नमस्कार मित्रांनो, तर हा व्हिडिओ नक्की बघा. या तिन्ही महिलांनी आमच्या शॉपमध्ये कशी चोरी केली आहे ती. तर या तिन्ही महिलांनी मोठ्या शितापीने चोरी केली आहे. दिसायला वयस्कर आहेत या महिला, पण चोरी करायला एकदम एक्सपर्ट आहेत. त्या बघितल्यावर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की समजेल. तर अ, असा चोरी करण्याचा प्रकार आजकाल वाढत चाललेला आहे. त्यामुळे आम्ही फसलो तर तुम्ही फसू नका आणि अलर्ट राहा आणि प्लीज जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ.